जय गुरुदेव. आज आपण जाणून घेणार आहोत तिथीबाबत. आता तिथी एकूण महिन्यात किती असतात? तर एकूण तिथी साधारण 30 असतात आणि पक्ष दोन पक्ष, कुठले? तर शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. आता शुक्ल पक्षाला काही ठिकाणी शुद्ध पक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. आता या तिथी ज्या एकूण आहेत त्यांचा आपल्या सनातन धर्मात किती वापर आहे? आपले सण किंवा सगळे महोत्सव ह्या तिथीवरच निर्धारित असतात. आज आपण जाणून घेणार आहोत प्रतिपदा तिथीबाबत. आता ही प्रतिपदा तिथी केव्हा येते थोडंसं याबद्दल आपण लक्ष देऊया. आता प्रतिपदा तिथी महिन्यातून दोनदा येते आणि ती केव्हा? कोणत्याही महिन्याच्या अमावस्येनंतर येणारी पहिली तिथी ती म्हणजे शुद्ध किंवा शुक्ल प्रतिपदा आणि कोणत्याही महिन्याच्या पौर्णिमेनंतर येणारी पहिली तिथी ती म्हणजे कृष्ण प्रतिपदा. आता ही प्रतिपदा तिथी किंवा प्रथमा तिथी यांची देवता कोण आहे? यांची देवता आहे देवी कामेश्वरी. आता आपण या देवीबद्दल थोडंसं जाणून घेऊया. आता ही देवी जी आहे हिचं एक मस्तक आणि 6 हात आहेत. आता उजव्या हातात 5 फुले आहेत, दुसऱ्या हातामध्ये एक अंकुश आहे जे आपल्याला दिशा दाखवण्यासाठी मदत करतं, म्हणजे त्याचं ते द्योतक आहे. आणि तिसऱ्या हातात एक अमृत कलश आहे जो आपल्याला अध्यात्माकडे वळवण्याची इच्छा दाखवतो. आता डाव्या बाजूला जे 3 हात आहेत त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. आता या देवीच्या हातात एक उसाचं खोड आहे, पाश आहे, जे आपल्या इच्छांवर नियंत्रण करावं याच्यासाठी मार्गदर्शन करतं, वरद मुद्रेमध्ये आहे. आता देवीच्या मस्तकावर अर्धचंद्र आहे. आता हे अर्धचंद्र काय दाखवतं? अर्धचंद्र दाखवतं आपल्या वाढत्या प्रगतीचं. आता ही देवी जी आहे ती उदार मनाची आहे आणि या देवीचे जे वस्त्र आहेत ते लाल रंगाचे आहेत. आता लाल रंग म्हणजे अग्नितत्व. आता या तिथीचं थोडंसं स्वरूप आपण जाणून घेऊया आज. कामेश्वरी देवीच्या पायाखाली कमळाचं फूल आहे जे पुनर्जीवन आणि नवीन काही करण्याचं साहस याचं प्रतिनिधित्व करतं. कृष्ण प्रतिपदेला जन्माला आलेली व्यक्ती इंट्रोवर्ट असते, ती स्वतःचा आधी विचार करते. शुक्ल पक्ष प्रतिपदेला जन्माला आलेली व्यक्ती पैसे खर्च करताना खूप विचार करून खर्च करतात. कामेश्वरी म्हणजे काय? आता देवी कामेश्वरी म्हणजे जी इच्छांची अभिलाषा असणारी देवी, ज्यांना इच्छा मनामध्ये खूप आहे. आता ही जी तिथी जी आहे ती अग्नितत्वाची आहे आणि त्यामुळे यांना प्रत्येक ठिकाणी पुढाकार घेण्याची खूप आवड असते. चाटुकारिता आवडत नाही, कोणासमोर वाकणं मनाविरुद्ध काम असतं. हे नवीन काम, नवीन प्रोजेक्ट यांना दिलं तर त्यात हिरहिरीने भाग घेतात. मनाने मात्र उदार, जनसंपर्क प्रचंड आवड.
सृजनशीलता, कल्पना, नवीन गोष्टी करण्यासाठी यांचा उदंड उत्साह असतो. सोबत उतावीळपणा पण दिसतो. आत्मकेंद्रित जास्त असतात. सगळ्यांकडून लक्ष वेधून घेण्याची फार वृत्ती असते. आता एक उदाहरण सांगते. समजा आता प्रथमा तिथीला तुम्ही मेसेज केला किंवा प्रतिमा तिथीने तुम्हाला मेसेज केला, ते यांना अपेक्षित असतं लवकरात लवकर उत्तर मिळावं. आणि जर यांना उत्तर एक वेळेत किंवा अपेक्षित कालावधीत मिळालं नाही तर मात्र हे सैरभैर होतात. आता अग्नितत्व प्रामुख्याने असल्यामुळे काय यांचा वीकनेस आहे तो म्हणजे इगो. यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही तर यांचं मन मात्र लगेच दुखावलं जातं. मान सन्मानाची प्रचंड आवड असते. आता ही जी देवी जी आहे ती इच्छा आणि प्रेम या दोघांची देवी आहे. काही शास्त्रानुसार ब्रह्मा सुद्धा या तिथीचे अधिष्ठाता आहे. आता तिसरा जो दुर्गुण किंवा वीकनेस आपण प्रतिपदा तिथी वर जन्माला आलेल्या व्यक्तीचं जे असतं ते म्हणजे हे स्वतःची आपली जीवनशक्ती किंवा जीवन ऊर्जा हे स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठीच घालवतात. सगळं काही असलं घरामध्ये किंवा सगळं काही त्यांच्या मनासारखं मिळालं तरी सुद्धा त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. सगळं काही मनासारखं जरी घडलं तरी सुद्धा अशा तृप्त किंवा संतुष्ट व्यक्ती ह्या दिसत नाहीत. आता यांच्यासाठी रेमेडीज काय? प्रतिपदेला जन्माला आलेल्या व्यक्तींच्या रेमेडीज काय? तर सगळ्यात म्हणजे फायर रिच्युअल्स आपण ज्याला म्हणतो, म्हणजे रोज हवन करणे, गायत्री देवीचा जप करणे किंवा आदित्य हृदय स्तोत्र हे रोज म्हणणे. आता मुहूर्ताच्या दृष्टीने एखादा प्रोजेक्ट, आज प्रतिपदा तिथी आहे आणि आज मला एखादा प्रोजेक्ट सुरू करायचा आहे, तर याचे काय परिणाम असतील? तिथी आहे आणि प्रतिपदा तिथीला मी जर आज काम सुरू केलं तर काम पूर्णत्वास जाईल का? नक्की जाईल. पण तुम्हाला जे सॅटिस्फॅक्शन आहे, माझं काम एक पूर्ण झाल्याचा जो आनंद आहे तो मात्र मिळणार नाही. कारण देवी कामेश्वरी ही इच्छेची देवी आहे. तुम्हाला असंच वाटेल मी काम तर 100% केलं, पण जे रिझल्ट जरी मनासारखा मिळाला तरी मनात एक खंत कुठेतरी असणार की नाही, मला अजून थोडं काहीतरी चांगलं मिळायला हवं होतं. ही खंत तुमच्या नेहमीच राहणार. या कामेश्वरी देवीचा यंत्र बनवून सोबत त्याच्या मेडिटेशन करावं, देवी कामेश्वरीचा जप करणे.
प्रतिपदा तिथीसाठी उत्तम असे ब्रेसलेट कोणते? तर ते म्हणजे सिट्रीन आणि स्फटिक. आता सिट्रीनच का? तर प्रतिपदा तिथीवर जन्माला आलेली व्यक्ती यांना प्रचंड बडबड याची आवड असते, पण ती बडबड जर औचित्यपूर्ण आणि नेमक्या विषयावर असेल तर किती छान. तर सिट्रीन या बाबतीत त्यांना उत्तमरित्या मदत करते.
सिट्रीनचा दुसरा फायदा तो म्हणजे प्रतिपदाला जन्माला येणाऱ्या व्यक्तीसाठी ऑब्जेक्टिव्ह अटेन्शन सीकिंग कॅरेक्टर असं जास्त म्हटलं जातं. जर या व्यक्तींना कमी महत्त्व दिलं तर यांचं मन कुठेतरी दुखावतं. कोणत्याही परिस्थितीत मानसिकरित्या भक्कम राहण्यासाठी एक उत्तम मार्गदर्शक म्हणून मदत करतो. आता स्फटिकबद्दल बोलूया. तर स्फटिक हा यांचं मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी मदत करतो. इगो कुठेतरी दुखावला गेला तर त्याचा समतोल राखण्यासाठी सुद्धा मदत करतो. आता जाणून घेऊया बॅच फ्लॉवर मेडिसिन प्रतिपदाला जन्माला आलेल्या व्यक्तीसाठी कोणती. बॅच फ्लॉवर म्हणजे पुष्पौषधी. तर उत्तम बॅच फ्लॉवर औषधी किंवा पुष्पौषधी कोणती, तर ती आहे एल्म आणि लार्च. शुक्ल प्रतिपदेला जन्माला येणारी व्यक्ती यांच्यासाठी लार्च एक औषधी, उत्तम औषधी म्हणून काम करते. मनाविरुद्ध घडलं की लगेच यांचं मानसिक खच्चीकरण असतंच. या व्यक्तींना आत्मविश्वासाची बळकटीसोबत येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी ही पुष्पौषधी मदत करते. अन्यथा अशा व्यक्ती लगेच एन्झायटी आणि डिप्रेशन यांच्या शिकार होताना मात्र दिसतात. दुसरी औषधी जी एल्म आहे ही यांची मानसिक शांती कायम ठेवण्यास मदत करते. तुमचा अटेन्शन सीकिंग कॅरेक्टर असल्यामुळे येणारी अनपेक्षित जबाबदारीचं ओझं पेलण्यास मदत करते. सतत मी पणाचा होकार यांच्याकडे असतो. तो मी पासून वी, आपण याच्यावर कुठेतरी यांना फोकस करायला मदत करतो. सोबत स्वतःवर आत्मविश्वास ठेवण्यासाठी सुद्धा मदत करते.